भागवत धर्माची पताका फडकावत ठेवणारे थोर संत आपल्याला लाभले. या संतांचे पालखी सोहळे दरवर्षी पंढरीच्या वारीसाठी निघतात. शतकानुशतके विठू भक्तीची ही परंपरा अखंड सुरू आहे.
वारीच्या वाटेवरील याच थोर संतांच्या मानाच्या पालख्यांचं महात्म्य सांगणारी मानाचे पालखी सोहळे ही विशेष व्हिडिओ मालिका प्रभातच्या प्रेक्षकांसाठी. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत मानाचे पालखी सोहळे. सहप्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers, Mandke Hearing Services. Sant Sopan Maharaj यांचा पालखी सोहळा सासवड येथून ज्येष्ठ वद्य द्वादशीला प्रस्थान ठेवतो. तो आषाढ शुद्ध दशमीला पंढरपुरात पोहोचतो. सोपान काकांचे प्रस्थान होते तेव्हा माऊलींचा पालखी सोहळा सासवड मुक्कामी असतो. तसेच हा दिवस संत निवृत्तीनाथांच्या समाधी सोहळ्याचा दिवस आहे.
सोपान महाराज यांना सोपान काका, सोपानदेव असेही म्हटले जाते. सोपान काका हे श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचे धाकटे बंधू. निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर माऊली, सोपान काका, मुक्ताबाई यांनी इतर तत्कालीन संतांसोबत पंढरीची वारी केल्याचे उल्लेख आहेत. सोपान काका यांच्या पालखी सोहळ्याचे यंदा एकशे विसावे वर्ष असल्याचे सांगितले जाते.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
मानाच्या पालखी सोहळ्यांपैकी आलेला सोपान काका यांचा पालखी सोहळा सासवड येथून प्रस्थान झाल्यानंतर पांगारे, मांडकी, सोमेश्वर नगर, कोऱ्हाळे बुद्रुक, माळेगाव बुद्रुक, बारामती, लासुर्णे, निरवांगी, अकलूज, बोंडले, भंडीशेगाव, वाखरी अशा बारा गावात मुक्काम करून पंढरपुरात पोहोचतो. भंडीशेगाव मुक्कामापूर्वी टप्पा येथे ज्ञानेश्वर माऊली आणि सोपान काका यांची बंधुभेट होते. या सोहळ्यात दोन उभे आणि दोन गोल रिंगण तसेच एक बकरी रिंगण पार पडते.
सासवड येथून संत सोपान काकांचा पालखी सोहळा काढण्याचा विचार साधारणतः शंभर वर्षांपूर्वी करण्यात आला. तेव्हाचे पंढरपूरचे तत्कालीन फडकरी धोंडोपंतदादा अत्रे यांनी या सोहळ्याची जबाबदारी उचलली. कालांतराने तत्कालीन काही कारणाने धोंडोपंतदादांनी यातून अंग काढून घेतलं आणि सोहळ्याची जबाबदारी गोसावी मंडळींकडे आली. तेव्हापासून गोसावी मंडळींना सोहळ्याचे मालक म्हणून संबोधलं जातं. या पालखी सोहळ्यात शंभरहून जास्त दिंड्या चालतात.
संत ज्ञानेश्वरादी भावंडात तिसऱ्या क्रमांकाचं स्थान संत सोपानदेव यांचं. त्यांच्या पाठीवर मुक्ताबाई ही धाकटी बहीण.
ही भावंडे एकमेकांसोबत राहिली, वावरली. त्यांचे जीवन एकमेकांपासून वेगळं नाही. जन्मापासून समाधीपर्यंत ती एकमेकांना सोडून राहिलीच नाहीत. जणू ही चार मानवी शरीरे असली तरी त्यांचा आत्मा एकच असावा एवढे त्यांचे वावरणे एकात्म्य होते. निवृत्ती, सोपानदेव, मुक्ताबाई या तीनही भावंडांचे कार्य ज्ञानेश्वर माऊलींच्या कार्यास पूरक आहे.
ज्ञानेश्वर माऊलींनी आळंदी येथे समाधी घेतल्यानंतर एका महिन्याने सोपानदेवांनी मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीला सासवड येथे समाधी घेतली. संत सोपानदेवांचे अनेक अभंग आहेत. ते आजही सर्वांसाठी मार्गदर्शक असेच आहेत.